नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी A.G.Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे सतरा हजार पदांची जवळपास पोलीस भरती ती होती, ती भरती आपल्या हातातनं गेलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पुढे काय? तर आता लेकरांनो अजिबात घाबरायचं काम नाही. आपल्यासाठी भंपर अशी मोठी संधी आपल्यासमोर चालून आलेली आहे, ती म्हणजे रेल्वे भरती दोन हजार चोवीस पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण जवळपास अकरा हजार पाचशे प्लस पदांची रेल्वे भरती आपल्यासमोर आहे. यामध्ये आज आपण बघणार आहे नेमकं कोणते मुलं अर्ज करू शकतात, यासाठी शिक्षणाची अट काय आहे, वयोमर्यादा किती आहे आणि पेपर स्वरूप कोणता आहे, या परीक्षेचे फॉर्म कधी सुरू होणार आहे, याचे पेपर कधी असणार आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अय लेकरांनो यासाठी कोणते पुस्तक वापरायचे. तर त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पोहोचवा. तर लेकरांनो बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षक दिनानिमित्त सर्व आपल्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन कोर्सेस वरती पंधरा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंटची ऑफर आपण उपलब्ध करून दिलेली आहे. पोलीस भरती, एमपीएससी सरळ सेवा, central S S C G D, R R B, railway या सर्व एक्झामचे कोणताही कोर्स तुम्ही घेतला तर टीचर्स डे नावाचा कुपन कोड जर आपण अप्लाय केला तर आपल्याला प्रत्येक कोर्सवरती पंधरा टक्के ऑफर भेटणार आहे. ही ऑफर आपली तीन तारखेपासून म्हणजे आजपासून सात तारखेपर्यंत उपलब्ध असणार आहे. तर लेकरांनो, एकदा आपण आपल्या कोर्सेसचा आढावा घेऊयात. पोलीस भरती, तलाठी भरती, वन विभाग सरळ सेवेची बॅच फक्त पाचशे दहा रुपयाला, बीएमसी सुद्धा पाचशे दहा रुपयाला, संपूर्ण मराठी व्याकरण दोनशे तीस रुपयाला, संपूर्ण गणित बुद्धिमत्ता तीनशे वीस रुपयाला, मुंबई पोलीस भरती सराव पेपर एक्केचाळीस रुपये, एमपीएससी सतराशे रुपये आणि S S C G D, R R B, okay, R P F, railway ही बॅच फक्त पाचशे दहा रुपयाला आहेत. बारा महिन्याची बॅच आहे, फक्त आणि फक्त पाचशे दहा रुपयाची फी आहे. ओके, ही फी तुम्हाला सात तारखेपर्यंत असणार आहे. याची ऍक्च्युअल फी आहे पाचशे नव्याण्णव रुपये, पण आपल्याला डिस्काउंट मध्ये ही बॅच फक्त पाचशे दहा रुपयाला उपलब्ध होणार आहे. यासाठी तुम्हाला आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची आहे. ओके, काही अडचण असेल लेकरांनो तर माझा मोबाईल नंबर मी तुमच्यासमोर इथे देतो, तुम्ही मला केव्हाही कॉल किंवा मेसेज तिथे करू शकतात. ओके, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉलही करा. या बॅचमध्ये गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, ओके, हे सर्व विषय आपल्याला भेटणार आहेत. तुम्ही जर एस एस सी जीडीचा अभ्यास करत असाल तर हिंदी ग्रामर, इंग्लिश ग्रामर सुद्धा आपल्याला असणार आहे, सराव पेपर सुद्धा असणार आहेत. ज्यांना बॅच घ्यायची एकदम सुंदर अशी बॅच आहे, फक्त पाचशे नव्याण्णव फी, बारा महिन्याची बॅच आहे. पोलीस भरतीची बारा महिन्याची बॅच पाचशे नव्याण्णव ला, याच्यावरती डिस्काउंट आहे पाचशे दहा रुपयाला तुम्हाला आता भेटेल. एक्स्ट्रा वीस टक्के, पंधरा टक्के, पंधरा टक्के डिस्काउंट आपल्याला प्रत्येक बॅच वरती आहे. तर लेकरांनो चला बघूयात मग आता सर्वात पहिल्यांदा आपल्या आर आर बीच्या एकूण जागा.
आर आर बी मध्ये जवळपास अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांची भरती आपल्यासमोर आलेली आहे. आता लेकरांनो, अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांपैकी आपल्याला फक्त एक जागा आवश्यक आहे. मी म्हणत नाही आपल्याला सर्वच जागा पाहिजे, अजिबात नाही. याची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा. The AK अकॅडमीचं लिंक खाली तुम्हाला दिलेले आहे. अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न एकूण पद आहे. आता या भरतीचा जर आपण विचार केला ना तर ही दोन टप्प्यातली भरती आहे, म्हणजे पदवी पास वाल्यांसाठी आणि बारावी पास वाल्यांसाठी आहे. बघा ना, पदवी पास म्हणजे ज्यांना पंधरावी पास आहे अशा मुला आणि मुलींनी हा फॉर्म भरायचा. पंधरावी पास असेल तरी तुम्ही फॉर्म भरा आणि तुम्ही बारावी पास असेल तरी तुम्ही याचा फॉर्म भरायचा. जे विद्यार्थी मित्र पंधरावी आणि अ, पराव पास आहे, जे विद्यार्थी मित्र पंधरावी पास आहे निश्चितच ते बारावी पास आहे. का असं होईल का बुवा डायरेक्ट उठून पंधरावीला गेला आहे का नाही, डायरेक्ट उडून टोला हल्ला, डायरेक्ट आपला बाब्या पंधरावी पास झाला, असं होईल का? अजिबात नाही. ओके, जे बारावी पास आहेत तेच पंधरावी पास असणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे पंधरावी पास असणाऱ्या पोराला दोन वेळेस संधी आपल्याला इथे आहे. दोन संधी आपल्यासमोर आहेत पंधरावी पास वाल्या विद्यार्थ्यांसाठी. पहिली संधी काय, अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांपैकी पदवी पास विद्यार्थ्यांना आठ हजार एकशे तेरा जागा आहे. म्हणजे पंधरावी वाले मुलं आठ हजार एकशे तेरा जागांमध्ये सुद्धा फॉर्म भरतील आणि बारावी पास वाल्या मुलांसाठी जागा आहेत तीन हजार चारशे पंचेचाळीस. म्हणजे बारावी पास या वरती जे पदे असणार आहेत, बारावी पास वरती जे पदे असणार आहेत याला सुद्धा पंधरावी पास वाले आपला अर्ज करणार आहे. पंधरावी पास वाले इथे सुद्धा आपला अर्ज करू शकतील, म्हणजे ते इथेही अर्ज करतील, इथेही अर्ज करतील. एवढी मोठी संधी आपल्यासमोर आहे. ओके, पदवी वाल्यांसाठी आणि बारावी वाल्यांसाठी फक्त आणि फक्त या तीन हजार चारशे पंचेचाळीस जागांवर अर्ज करता येईल. आता एक महत्वाची गोष्ट इथं अशी आहे की पंधरावी पास वाल्यांसाठी अर्ज करण्याची तारीख वेगळी आहे आणि बारावी पास वाल्यांसाठी अर्ज करण्याची तारीख काय वेगळी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघूयात सर्वात पहिल्यांदा पंधरावी पास. पंधरावी पास वाल्या विद्यार्थ्यांसाठी ज्या जागा आहेत त्या एकूण जागा आहेत आठ हजार एकशे तेरा. आठ हजार एकशे तेरा जागांच्या अर्जाला सुरुवात होणार आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला आणि शेवटची तारीख आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. म्हणजे एक महिनाभर तब्बल आपल्याला काय दिले, फॉर्म भरण्यासाठी कालावधी दिलेला आहे. एका महिन्याचा एका महिन्याचा कालावधी दिलाय. या एका महिन्याच्या कालावधीमध्ये आपण आपला फॉर्म भरणं गरजेचं आहे. ओके, सुरुवात कधी आहे? चौदा सप्टेंबरला. मी म्हणत नाही लगेच तुम्ही चौदा सप्टेंबरला फॉर्म भरा असं मी म्हणत नाही, पण पोरो तुमच्याकडे जर पंधरावी पास असेल तर तुम्ही कमीत कमी वीस सप्टेंबरच्या आसपास हा फॉर्म सबमिट करणं गरजेचं आहे.
एखादा म्हणाल वा अ मास्तर काही हाणाला का तेरा ऑक्टोबर पर्यंत तारीख आहे, बघू भरो करो, असा जर तू म्हणत असाल तर एक लक्षात ठेव, हे सेंट्रल आहे भाऊ. ओके, केंद्र सरकारची भरती आहे आणि केंद्र सरकारच्या भरतीमध्ये वेबसाईट लवकर जाम होती बाबा. ओके, त्यामुळे शेवटचे आठ दहा दिवस आपण लक्षात ठेवायचेच नाही. आपण सुरुवातीला दहा दिवसातच फॉर्म काय करायचा, भरून टाकायचा. हे कोणासाठी सांगतोय? फक्त पदवी पास वाल्यांसाठी, ज्या आठ हजार जागा आहेत त्यांना त्यांच्यासाठी. पदवी पास वाल्यांसाठी आठ हजार एकशे तेरा जागांसाठी जो अर्ज करायचा आहे त्याची सुरुवात होतीये चौदा सप्टेंबरला या महिन्यामध्ये, पुढच्या अकरा दिवसानंतर. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पदवी पास वाल्या विद्यार्थ्यांसाठी ज्या आठ हजार जागांसाठी आपल्याला अर्ज करायचा आहे यासाठी वयोमर्यादा किती आहे? आता आपल्याला माहिती आहे सेंट्रलसाठी ओबीसी, ईडब्ल्यूएस, ओपन आणि S C S T. Okay, आता लक्षात घ्या. आता जर आपण विचार केला, आता बघा पोलीस भरतीला आपण बघितलं अठरा वर्ष बत्तीस वर्ष गावचा कार्यक्रमच झाला ना. जे लेकरं पोलीस भरतीमध्ये बसले नाही अशा लेकरांना भंपर अशी संधी आपल्यासमोर आहे. जे लेकरं पोलीस भरतीत बसले नाही अशा लेकरांनी इथे फॉर्म भरून टाका. ए पराव, ही संधी जर आपल्या हातातून गेली तर आपल्याला धतुरा कुणी उद्या ओळख देणार नाही. मग पिपाने ऐकावं लागेल दहा रुपयाला एक, पंधरा रुपयाला दोन. मुंबई सेल, मुंबई सेल, तावडीचा चालू द्यायचा कार्यक्रम, कोणती वस्तू घ्या दहा रुपयाला, उपयोग नाही त्याचा. त्यामुळे ही संधी आपल्या हातातून जाता कामा नाही. बघा ओपन आणि ईडब्ल्यूएस च्या मुलांसाठी काय आहेत वयोमर्यादा. जे विद्यार्थी मित्र ओपन आणि ईडब्ल्यूएस मध्ये असेल आणि पंधरावी पास वरती त्यांना अर्ज करायचा असेल, पंधरावी पास वरती म्हणजे ते आठ हजार एकशे जागांमध्ये. ओके, किती आठ हजार समथिंग ज्या जागा आहेत, आठ हजार प्लस या जागेमध्ये जर आपल्याला अर्ज करायचा असेल, ओके, आठ हजार शंभर प्लस जवळपास. ओके, तर यासाठी पदवी पास विद्यार्थ्यांसाठी ओपन कॅटेगरीचे जर विद्यार्थी असेल तर अठरा ते छत्तीस वर्ष वयोमर्यादा असणं गरजेचं आहे. ओपन आणि ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांसाठी अठरा ते छत्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर ओबीसीचा जर आपण विचार केला तर ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी अठरा ते एकोणचाळीस वर्ष आणि एस सी व एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे. भाऊ तू पण फॉर्म भरला का? आणि तो हे लेकराला पण भरव बाबिया. तू हा वय चाळीस वर्ष, लेकराचा अठरा कंप्लीट आहे, भरून टाक ना भाऊ, आहे की नाही? बाप लेक दोघं करा ना. अ तावडे तू हा वय सदतीस वर्ष आणि तो ह्या बाबियाचं वय अठरा वर्ष कंप्लीट, बारा पदवी. आता पदवी म्हटलं तर आपल्याला किती पाहिजे? कमीत कमी एकवीस वर्ष वय लागतच, बरोबर आहे का नाही? पण तावडीचा आहे वा रेंज मध्ये आहे का नाही? तावडी चाळीस वर्षाची आहे आणि बाबड्या आहे का नाही? एकवीस वर्षाचा आहे बुवा, आणि मग चालतंय ना, मग भरून टाका ना, कोणाची वाट पाहिली? ओके, वयोमर्यादा लक्षात आली. ही फक्त पदवी वरती ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादा आहे. ज्यांना बारावी वरती अर्ज करायचा आहे त्यांची वयोमर्यादा पुढे आपण बघणारच आहोत. तर लेकरांना बघा, बारावी पास विद्यार्थ्यांसाठी, बारावी पास विद्यार्थ्यांचा जर आपण विचार केला तर एकूण जागा आहे तीन हजार चारशे पंचेचाळीस. बारावी पास, बारावी पास यामध्ये यामध्ये हेही पोरं अर्ज करतील. आधी सांगितलंय पंधरावी पास वाल्यांसाठी दोन संधी आहे, इकडेही अर्ज करा आणि तिकडेही अर्ज करा, कार्यक्रमात संपला. आणि जर दोन्हीकडे अर्ज करून तू जर झाला टाकला नाही तर मग पिपाने. ओके, एकूण जागा तीन हजार चारशे पंचेचाळीस. अर्जाला सुरुवात झाली एकवीस सप्टेंबरला होणार आहे. बघा ना, आधी मोठ्या भावाचा अर्ज भरायचा, आधी कोणाचा अर्ज भरायचा? मोठ्या भावाचा. मोठ्या भावाच्या अर्जाला सुरुवात काय झाली? चौदा सप्टेंबरला, चौदा सप्टेंबरला. आणि मग बारावी पास वाला आपला लहाना भाऊ, लहान्या भावाच्या अर्जाला सुरुवात कधी होणार आहे? एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. ऑनलाईन फॉर्म आपल्याला तिथे भरायचा आहे. अर्जाची शेवटची तारीख आहे वीस ऑक्टोबर, वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ओके, पंचवीस, अठ्ठावीस, तीस तारखेपर्यंत आपण फॉर्म भरून टाकायचा. जे तिकडे सांगितलं ते तुम्हालाही लागू आहे, तू काय महाजावई नाहीये, बरं आहे की नाही? त्यामुळे तुलाही ते गरजेचं आहे. आता बारावी पास विद्यार्थ्यांचा जर आपण विचार केला तर वयोमर्यादा कशी आहे बघा. पंधरावी पास वरती जर आपण अठरा हजार पदासाठी अर्ज करत असेल, आठ हजार पदासाठी, तर आपल्याला एस सी एस टी ला त्रेचाळीस जवळपास वर्ष दिलेला आहे. पण बारावी पास वरती जर आपण अर्ज करत असेल, आता लक्षात घ्या, एखादा म्हणाल बुवा मास्तर मी पंधरावी पास आहे, महावय वर्ष चाळीस वर्ष आहे, मी एस सी कॅटेगरीचा आहे, मला पदवी वरती पण फॉर्म भरायचा आणि बारावी वरती भरायचा, असं काही नाही बाबा, तू जावई नाही का. तर तुला जर बारावी पास यावरती फॉर्म भरायचा असेल, बारावी पास वरती ज्या जागा आहे त्या जागेसाठी जर तुला अर्ज करायचा असेल तर तुला ओपन आणि ईडब्ल्यू एस मधून वय पाहिजे अठरा ते तेहतीस वर्ष, अठरा ते तेहतीस वर्ष. ओबीसी मध्ये तीन वर्ष सूट अठरा ते छत्तीस वर्ष, आणि एस सी एस टी ला सहा वर्षाची सूट आहे अठरा ते एकोणचाळीस वर्ष. ओके, इकडे वेगळे भाऊ आणि इकडे जरा वेगळं आहे. ओके, इकडे जरा वेगळं आहे, लक्षात घे. इथं ओपन ईडब्ल्यू एस अठरा छत्तीस आहे, तिकडे तेहतीस आहे, ओबीसी ला अठरा छत्तीस आहे, इथं ओबीसी ला एकोणचाळीस आहे, तिकडे एस सी एस टी ला एकोणचाळीस आहे, इथं त्रेचाळीस आहे. ओके, हे भानावर राहू दे बबुआ. ओके, हे गरजेचं आहे आपल्यासाठी. वयोमर्यादा लक्षात आली सर्वांच्या. ओके, आता लक्षात घ्या कागदपत्र. ईडब्ल्यू एस ओबीसी साठी कोणता कागदपत्र पाहिजे? आता ओपन म्हटलं का निस्ता धिंगाणा, डायरेक्ट उठायचा सुटायचं जायचं.
आहे की नाही? तो हे शिक्षणाचे कागद आहे, तो हे एम एस आय टीचे, तो हे टॅलीचे, टायपिंगचे, तो हे मोकार कोर्सेस, तो हा मोकार राडा आहे का नाही? तो हे लग्न बिग्नाचं असं काही आणू नको, नाही तर लग्नाचे फोटो आणशील उद्या, असं काही करू नको, याची गरज आपल्याला नाही. ओके, तर लक्षात घ्या, ओपन ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी रेग्युलर जे आहेत तेच लागत्या. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपलं कास्ट सर्टिफिकेट जे रेग्युलर कागदपत्र आहेत तेच लागत्या. परंतु एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ओबीसी आणि ईडब्ल्यू एस. ओबीसी आणि ईडब्ल्यू एस चे जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी केंद्र सरकारचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. एखादा म्हणतो ना बुवा मला काय ओबीसी मधून फॉर्म भरायचा आहे, माझ्या काय राज्य सरकारचं कास्ट सर्टिफिकेट आहे, तर तुला तिथे सेंट्रलचं लागणार आहे, केंद्र सरकारचं प्रमाणपत्र लागणार आहे. लक्षात ठेव, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस यांना केंद्र सरकारचं प्रमाणपत्र लागतं जातीचं. ओके, ते गरजेचं आहे बाबा. बाकी नेहमीप्रमाणे लोड घ्यायचं नाही, खायचं प्यायचं, फॉर्म भरायचा, मोकार अभ्यास करायचा. पेपरचे दोन टप्पे आहे. पेपरचा पहिला टप्पा म्हणजे सीबीटी वन आणि दुसरा टप्पा म्हणजे सीबीटी टू. सीबीटी वन हा फक्त क्वालिफाय साठी आहे, अंतिम तो निर्णय सीबीटी टू वर लागणार आहे. सीबीटी वन मध्ये शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी नव्वद मिनिटाचा कालावधी आहे. सीबीटी टू मध्ये एकशे वीस गुणांसाठी नव्वद मिनिटाचा कालावधी आहे. सीबीटी वन चा जर विचार केला ओपनचा सरासरी तर पासष्ट प्लस मार्क आपल्याला पाहिजे बुवा. ओपनचा जर सरासरी विचार केला अंदाजित मागील पेपरचा बघून तर पासष्ट प्लस मार्क पाहिजे. काय अवघड नाही, पाटील मास्तर तुझ्या संग लोड घ्यायचा नाही. तुझ्यासाठी दररोज दुपारी बारा ते एक गणित बुद्धिमत्तेचं लेक्चर असतं, तीन ते चार जीकेचं लेक्चर असतं, ते लेक्चर कर, कार्यक्रम वाजल, बॅच घेऊन टाक, बस एवढंच कर. लय झालं, सुंदर अभ्यास करायचा, धिंगाणा कार्यक्रम ठेवायचा. सीबीटी वन सीबीटी वन मध्ये काय म्हटलंय, पासष्ट प्लस मार्क पडले पाहिजे तेव्हा आपण सीबीटी टू ला क्वालिफाय होईल. सीबीटी टू ला काय होईल, पात्र होईल. म्हणजे आधी तो सीबीटी वन चा पेपर आहे. ओके, शंभर गुणांचा पेपर, नव्वद मिनिटाचा कालावधी, शंभर प्रश्न. सीबीटी टू मध्ये सुद्धा एकशे वीस गुणांचा पेपर, बारा नव्वद मिनिटाचा कालावधी. आता बघा सीबीटी वन मध्ये कोणते सब्जेक्ट आहे, सीबीटी टू मध्ये कोणते सब्जेक्ट आहे. पण एक इथं कार्यक्रम आहे तो म्हणजे नकारात्मक गुणांचा, मायनस सिस्टीम एकास तीन आहे. ओके, लक्षात ठेवायचं. सीबीटी वन मध्ये गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे. सामान्य ज्ञानचे सरासरी आपल्याला पस्तीस क्वेश्चन विचारले जातील, बुद्धिमत्तेचे पस्तीस क्वेश्चन विचारले जातील, पस्तीस पस्तीस सत्तर आणि गणिताचे तीस प्रश्न विचारले जातील. या पद्धतीने हा क्रायटेरिया यांचा असू शकतो. इकडे सामान्य ज्ञानचे पन्नास प्रश्न येतील. बाकी तुला सत्तर पस्तीस पस्तीस गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न येतील. सामान्य ज्ञानवरती तुला जवळपास पन्नास प्रश्न येतील. आणि जीके म्हणजे तुला माहितीये पाटील मास्तरचा कार्यक्रम कसा आहे. बुद्धिमत्तेला तुला सरासरी पस्तीस प्रश्न, गणिताला पस्तीस प्रश्न, पस्तीस आणि पस्तीस सत्तर पन्नास एकशे वीस अशा पद्धतीने तुझे दोन टप्पे असणार आहे. सीबीटी वन मध्ये तुला काय गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, इथं तुला इंग्लिश व्याकरण नाही. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची, इंग्रजी व्याकरण नसणारी एकमेव भरती म्हणजे आर आर बी. इंग्रजी व्याकरण नसणारी एकमेव भरती. गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे विषय आपल्यासाठी महत्वाचे आहेत सीबीटी टू मध्ये. ओके, इंग्रजी व्याकरण आपल्याला इथे बघायला भेटत नाही. अंतिम निवड तुला कोण आहे? सीबीटी टू चे मार्क्स आपल्या लक्षात घेतलं जातं. आता पुस्तकं कुणाचे वापरायचे? बरेच लेकरं आपले असे आहे की नाही, त्यांच्याकडे पुस्तक घेणे इतपत आहे का नाही आपण म्हणू शकतो ना. इतकी गरीब परिस्थिती आपल्या महाराष्ट्रातील लेकरांची आहे. लेकरांना घाबरायचं काम नाही. ओके, जर तुला वाटलं तर तू पुस्तक घेऊ शकतो, नाही वाटलं युट्यूबचे आपले दोन लेक्चर कर आणि पाचशे नव्याण्णव रुपयाची बॅच ऑफर मध्ये चालू आहे, पाचशे दहा रुपयाला ती बॅच घेऊन टाक. पाटील मास्तर सदैव तुझ्यासाठी आहे, तुमच्यासाठी झटतं. ओके, गणित बुद्धिमत्ता आर एस अग्रवाल यांचं पुस्तक वापरलं चालेल आणि सामान्यांना एनसीईआरटी किंवा लुसेंटचं पुस्तक वापरलं तरी चालेल. ओके, तर अशा पद्धतीने लेकरांनो आपल्याला काय करायचंय, झपा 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 अभ्यासाला सुरुवात करायची आहे. डिस्काउंट घ्यायचा आहे, त्यांनी तीन तारखेपासून सात तारखेपर्यंत ऑफरचा लाभ घ्या. ओके, शिक्षक दिनानिमित्त आपल्या सर्व ऑनलाईन कोर्सेस वरती आपण पंधरा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट उपलब्ध करून दिलेला आहे. Okay, S S C G D, R R B, railway, R P F याची बॅच आपली फक्त पाचशे दहा रुपयाला आहे. बारा महिन्याची बॅच आहे, सात तारखेपर्यंत याची फी पाचशे दहा रुपये असेल. नंतर हिची फी किती होणार आहे? पाचशे नव्याण्णव रुपये होणार आहे. सध्या ऑफर मध्ये बॅच सुरू आहे. ज्यांना बॅच घ्यायची भराभरा बॅच घेऊन टाका, सुंदर आहे, तुमच्यासाठी आहे, संपूर्ण मराठीतून आहे. ओके, शंभर टक्के तू हा पेपर निघन, प्रामाणिकपणे अभ्यास कर. ओके, लवकरच आपण यासाठी काय अभ्यास केला पाहिजे, ओके, कोणते पुस्तक वापरले पाहिजे, या सर्व गोष्टींवरती आपण तिथे काय करणार आहे, बोलणार आहे. ओके, चला भेटूया पुराव नवीन लेक्चर सिरीज मध्ये. दररोज सकाळी काय करत चला, आपले लेक्चर युट्यूबला करत चला, बारा वाजता आणि दुपारी तीन ते चार. काही अडचण असेल माझा नंबर आहे त्र्या तर लेकरांनो बघा, काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. या नंबरवरती तुम्ही मला केव्हाही कॉल किंवा मेसेज करू शकतात. ओके, चला भेटूया पुराव पुढील नवीन लेक्चर सिरीज मध्ये. ओके, दररोज सकाळचं म्हणजे आपलं बाराला जे लेक्चर असतं, बारा ते सव्वा एक पर्यंत ते गणिताचं लेक्चर करा. दुपारी तीन वाजता रेल्वेचं लेक्चर असतं, ते लेक्चर करा सेंट्रलचं. संध्याकाळी एक जीकेचं सरळ सेवा पोलीस भरतीचं लेक्चर असतं, तेही करा, त्याचाही आपल्याला फायदा होईल. Okay, thank you so much, bye bye, take care.